नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार या दिवशी आलेले आहे हरतालिका. तर हरतालिका हे व्रत सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत म्हणून मानले जाते. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. त्यासोबतच विधवा महिलाही हे व्रत करू शकतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात. तर अविवाहित महिलांना या व्रताच्या पुण्यपूर्ण फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. त्यासोबतच हरतालिका म्हणजेच हरत आणि अलिका तर अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा अर्थ मैत्रीण असा होतो. तर असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेमध्ये लपवण्यात आले आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली. तर या व्रताचे काही नियम आहेत, तर या नियमांचे पालन करणे खूप गरजेचे आहे, तरच आपल्याला या व्रताचे फळ मिळत असते. तर कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, एकदा हरतालिका व्रत आपण जर सुरू केले, त्याला सुरुवात केली तर ते आयुष्यभर आपल्याला पाळावे लागतात. तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते. त्यासोबतच हे व्रत निर्जल व्रतही करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही आणि एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रताच्या दिवशी पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकता. म्हणजे सर्व प्रकारचे फळं तुम्ही यामध्ये खाऊ शकता. यासोबतच तुम्ही ड्रायफ्रूट खाऊनही हे व्रत करू शकता, ज्यामुळे उपवासाचा तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाही आणि आरोग्यही चांगले राहील. हरतालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूची मूर्ती तयार करून स्थापना करावी आणि शिवपार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी आणि मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा ऐकावी किंवा वाचावी. हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे. हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केले जाते. महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो. उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. त्यासोबतच 16 शृंगाराचा असा उत्सव असतो, या दिवशी महिलांनी 16 शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. पूजेसाठी भगवान शिव आणि माता पार्वती यांची वाळूची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशांची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे विधिवत विसर्जन केल्यानंतरच पारण केले जाते. त्यासोबतच पूजेच्या वेळी सवाष्ण स्त्रीच्या सर्व वस्तू देवीला अर्पण कराव्या. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावेत. शिवाय उपवासाच्या दिवशी झोपूही नये. हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा उपवास 24 तासांसाठी ठेवला जातो. एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर तो मध्येच सोडता येत नाही आणि हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे. त्यासोबतच हे व्रत विधवा स्त्रियाही करू शकता. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबातील व्यक्तींसाठीही व घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठीही हे व्रत केले जाते. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांनी मासिक पाळी आली असेल तर अशा महिलांनी पूजा करू नये, परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवांची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसारच उपवासही सोडावा. हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी आणि त्यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. यासोबतच हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न असावे. तर अशा प्रकारे हरतालिका व्रत हे सर्व महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगला पती मिळण्यासाठी पाळावे. त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करेल. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि उपवास करणाऱ्या महिलांना हे सर्व नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर अवश्य जे कोणी हरतालिका हे व्रत करत असाल तर त्यांनी या नियमांचे पालन अवश्य करावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.